आत्ता वाजले आहेत पावणे पाच आणि मी चालले आहे बाहेर. तर आत्ता मी या ठिकाणी तुम्हाला दाखवते ते नवव्या मजल्यावरून खाली कसं दिसतंय असं मी दाखवणार होते, तेवढ्यात लिफ्ट आलेली आहे, त्यामुळे ते दाखवायचं पण राहून गेले. विसरण्याची सवयसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही, बरोबर ना? आता या ठिकाणी मी थोडासा पाऊस कमी झाला आहे आणि रेग्युलरच्या मार्केटला मी जात आहे, कारण भाजी वगैरे घेऊन यायचं आहे. पण जाताना रस्त्याने एवढी ट्रॉफिक असते की म्हणजे पाच ते दहा पंधरा मिनटं आपल्याला तिथे थांबावं लागतं, तेव्हाच आपल्याला रस्ता क्रॉस करायला भेटतो, नाहीतर भेटतच नाही. आता इथे मी चालत जाणार आहे. तर रस्त्याने बघा तुम्हाला कोणीच दिसणार नाही, सर्व सामसूम आहे. किरकोळ रिक्षे वगैरे असे लोक आपल्याला बघायला मिळतात, चालणारे काही रिक्षे. आणि हे बघा रस्ता किती क्लीन आहे आणि सायकल पण आहेत. ह्या ज्या सायकली आहेत त्या आपल्याला भाड्याने मिळतात, ते म्हणजे शंभर रुपये दोनशे रुपये रिचार्ज करून आपण ती सायकल शिकू शकतो, चालवू शकतो. आणि बाजूला झाडी वगैरे खूप सुंदर आहे आणि लगेच त्या बाई बाजूला बिल्डिंगीचं काम चालू आहे पलाव्याच्या, आणि एकदम छान बिल्डिंगीचं काम करणं चालू आहे. या रस्त्याला इकडे गेट आहे आणि इकडे या साईडला उजव्या साईडला खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंगी आहेत. इथे लोक पार्किंगसाठी गाड्या उभे करतात आणि आतमध्ये यायचा हाच रस्ता आहे. ह्या रस्त्याच्या थोडंसं पुढे गेलं की खूप जाम ट्रॉफिक लागते, आपल्याला पाच ते दहा मिनटं थांबावं लागतं आणि थांबल्यानंतर मग ट्रॉफिक कुठेतरी थोडी कमी होते, नाहीतर खूप गर्दी असते आणि ह्या गर्दीतून आपल्याला पलीकड रस्ता क्रॉस करावा लागतो. भाजी वगैरे काही सामान आणायचं असेल तर सर्व लोक हेच रस्ता क्रॉस करून तिकडे जातात. हे बघा मोठ्या मोठ्या गाड्या येतात, ट्रॅक्टर, ट्रक अशा मोठ्या गाड्या येतात, आपल्याला जायला वेळच मिळत नाही. इथे चिकन आहे, अंडे आहे, कोंबड्या पण बघा इथे किती म्हणजे हे वाटतंय, कोंबड्यांकडे बघून तर चिकन खायची इच्छाच होत नाही आहे. म्हणून आता हे बघा किती गाड्या आहेत, रिक्षे, मोठ्या मोठ्या गाड्या कंटिन्यू चालू असतात. आत्ता सव्वा पाच साडेपाच झाले असतील तरीसुद्धा लोकांची गर्दी खूप जाम आहे. आता हा रस्ता क्रॉस करून मला पुढच्या साईडला जायचं आहे. तिकडे भाजीचे दुकान आहे, किराणा माल आहे, आपल्याला जे हवं आहे ते आपण आणू शकतो. आणि भाज्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि यावेळेस तर खूपच भाज्या महाग पण झाल्यात. हे रताळी आहेत ना, तर हे किती शंभर रुपये बोलतोय.
भैया, ये कैसा दिया? ये देखो ना, ये कैसा है?
शंभर रुपयाची भाजी म्हणजे पाव किलो पंचवीस रुपये, म्हणजे पन्नास रुपयाचा अर्धा किलो.
और ये
हे फ्लावर पण तीस रुपये पाव आहे.
ये पंधरा का पाव है?
आणि हे जे आहे ना याला काय म्हणतात माहीत नाही, भाजी वेगळीच आहे. आमच्याकडे कद्दू बोलतात, तर ते आम्ही जास्त खात नाही. आवळे पंचवीस रुपयाचे, म्हणजे मी घेतलेत वीस रुपयाचे शंभर ग्रॅम घेतलेत, कारण जास्त आवळे कोणी खात नाही, त्यामुळे मी थोडेसेच घेतलेले आहे.
आवला ये कैसा दिया? इधर देखो.
चाळीस रुपये पाव बोलतोय. म्हणजे भाज्या पण फ्रेश वाटतात, काही भाज्या खूप म्हणजे खराब पण आहेत, आवळे तसे छान आहेत.
हाँ, ये कैसा दिया?
तळायच्या मिरच्या पण वीस रुपयाच्या शंभर ग्रॅम.
चालीस रुपये पाव.
आणि नारळ वगैरे नॉर्मल किंमत आहे तीस पस्तीस असं आहे. मिरच्या पण काही एवढ्या चांगल्या नाही, खराबच होत आल्यात. आणि पावसाळ्यात कसं सर्व भाज्या खराब होत येतात, तरीसुद्धा ते लोकं काय कमी करून देत नाही. ज्यांना घ्यायचं आहे ते घेतातच, पण आपण आता इथे माझं सामान घेऊन झालेलं आहे
आता खूप पाऊस पडतोय आणि मी सामान घेऊन घेतले. रस्ता क्रॉस करायचा आहे आणि इथून रस्ता क्रॉस करायला खूप गाड्या आहेत आणि माझ्याकडे सामान पण आहे आणि छत्री पण आहे.
आणि मी आता निघाले. मी आळूचे पानं पण घेतलेत, वीस रुपयाला दहा पाने मिळाले. आणि मी छत्री पकडू की पिशवी पकडू असा प्रश्न पडलाय मला या ठिकाणी, तरीसुद्धा आता मी निघते.
आता कसं रस्ता क्रॉस करायचा हा प्रश्न पडलाय. चला. बाईचं जीवन म्हणजे ना तारेवरची कसरत आहे.
आईचा जन्म म्हणजे ना काचेवरची कसरत आहे.
कोणाकोणाची अशी परेशानी होती ना, कमेंट करून नक्की सांगा.
कोणाकोणाच्या याच्यामध्ये असं होतंय ना, मला कमेंट करून नक्की सांगा का माझ्याच आयुष्यात असं आहे. हे बघा, मी आता इथे chyaynij bhel आणलेली आहे, ऐंशी रुपयाची एक किलो. तर ही मी भेळ बनवणार आहे. दिसायला तर चांगली दिसते, पण कशी होईल सांगता येत नाही. हे पत्ताकोबी आणली मी, सातशे ग्रॅम आहे, चाळीस रुपयाची. शेजवान चटणी तर ऑलरेडी होतीच. आता मी आल्याबरोबर थोडीशी chyaynij bhel बनवणार आहे. जास्त तिखट केली तर मुलं खात नाही, म्हणून थोडीशी तिखट करणार आहे, जेणेकरून सर्वांनाच आवडेल अशी बनवणार आहे. या ठिकाणी मी फक्त दोन ते तीन प्लेट बनवते. त्यासाठी मी दोन चमचे शेजवान चटणी घेतली, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, थोडंसं मीठ टाकलं. हे बघा, एकदम चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, स्पूनला लागलेलं आहे, तेवढंच मीठ टाकलं मी, जास्त मीठ टाकलेलं नाही. खारट झालं, कमी खारट असेल तर आपण खाऊ शकतो, पण जास्त खारट असेल ना तर ते खाऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी मी मीठ टाकून मिक्स करून घेतले. थोडंसं पाणी टाकले, दोन ते तीन स्पून पाणी टाकले. जास्त पाणी पण टाकायचं नाही, कारण आपल्याला सुकी भेळ बनवायची म्हणून. आता हे पूर्ण मिश्रण करते. मिश्रण केल्यानंतर इथे मी पत्ताकोबी किसून घेतला आहे. पत्ताकोबी किसल्यानंतर मी इथे सेव पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. सेव टाकून घेतली, त्यामध्ये मी पत्ताकोबीमध्ये सेव टाकणार आहे.
आता याच्यावरती मी चटणी टाकणार आहे. chyaynij bhel सर्वांनाच आवडते, त्यामुळे प्रश्नच येत नाही. आणि आता हे पूर्ण मिक्स करणार आहे, पूर्ण एकत्र करायचं आहे आपल्याला. एकत्र केल्यानंतर ती टेस्ट लागते. ज्याला म्हणजे कमीच चटणी टाकली मी, कारण जास्त तिखट झालं ना तर मुलं खात नाहीत. आणि आपल्याला जर थोडं टेस्ट तिखट हवं असेल तर आपण वरतून चटणी घेऊ शकतो. तर आता या ठिकाणी मी chyaynij bhel बनवलेली आहे. आणि हे बघा, जास्त चटणी टाकली नाही, पण अशी साधी chyaynij bhel खूप सुंदर लागते. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे केले तरी चालेल. हे बघा, आता मला थोडीशी तिखट हवी होती म्हणून मी यावरती थोडीशी चटणी टाकणार आहे. चटणी टाकल्यावरती खूप छान लागते आपल्याला. जसे म्हणजे चटणी पण शेजवान चटणी खूपच तिखट आहे म्हणून थोडीशीच घ्यायची आहे. आता या ठिकाणी से आपली chyaynij bhel तयार आहे आणि मी टेस्ट करते. तुम्ही पण छान छान टेस्ट करायला या. Thank you.